सिंहगडावरचं फेमस असं वांग्याचं भरीत आज आपण ट्राय करणार आहोत. तर मी Pragati's Masala Mantraमधून तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आता भरीत बनवण्यासाठी तयार होऊयात. तर वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी इथे चार वांगी अशी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. हे भरीत बनवण्यासाठी तुम्ही अगदी अखंड वांग जरी घेतलं तरी चालेल, परंतु मी असे पीसेस कट करून घेतलेले आहेत. तर त्याने आपले वांगे जे आहे ते असं पूर्ण प्रकारे मध्ये व्यवस्थित शिजल्या जातं आणि आपल्याला कळतं की आपलं वांगं जर किडकं असेल तर, कारण वांगी बऱ्याचदा किडकी निघतात. आता हे आपल्याला व्यवस्थित असं कोरडे करून घ्यायचे आहेत. या भरतासाठी आपल्याला कमी बिया असणारी वांगी घ्यायची आहेत. यामध्ये बिया आहेत पण अगदी छोट्या छोट्या बिया आहेत, त्यामुळे आपलं भरीत मस्तपैकी होणार आहे. इकडे गॅसवर कढाई ठेवली आहे आणि आता ह्या कढाईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण ही वांगी फ्राय करून घेणार आहोत. तेल गरम झालंय. आता ह्या तेलामध्ये आपल्याला ही वांगी मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. वांग्याच्या ह्या ज्या वरच्या कवरला जोपर्यंत असं सुरकुत्या पडल्यासारखं दिसत नाही तोपर्यंत आपल्याला ही मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे, जळू द्यायची नाहीये. आपण जर अखंड वांगी घेतली तर त्या वांगीला थोडंसं तळायला वेळ लागतो, त्यामुळे मी असं पीसेस कट करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या भरतासाठी जे आपण वांगे तळतोय त्याचा कलर चेंज झालेला आहे, परंतु आणखी ते व्यवस्थित तयार झालेलं नाहीये, त्यामुळे आणखी थोडा वेळ आपल्याला हे असे फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपली वांगी मस्त फ्राय झालेली आहे. गॅस बंद केला आणि आता ही वांगी आपण डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ही वांगी मस्तपैकी अशी तळून रेडी आहे. मी तुम्हाला असं गरम आहे तरी पण एक दाखवते, हे बघा ह्या पद्धतीने. तर आता ही वांगी थंड झालेली आहे, तर आपण ही अशी बोटांनी अशी कुस्करून घेणार आहोत. कढाईमधलं मी तेल थोडंसं कमी केलेलं आहे आणि त्या कढाईमध्ये अगदी थोडंसं तेल ठेवलेलं आहे, जे की आपल्याला आता भरीत बनवण्यासाठी कामी येणार आहे. तर गॅस चालू करून घेते आणि कढाईमध्ये मी अर्धी चमचा मोहरी घेते. मोहरी थोडीशी तडतडू देऊया आणि त्यानंतर मी त्यामध्ये जिरे ॲड करणार आहे. मोहरी तडतडायला लागले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करूयात. जिरे व्यवस्थित फुललेले आहे. आता इकडे मी हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला होता, तो टाकणार आहे.
आणि त्यानंतर आपण त्यामध्ये उभा कट केलेला कांदा घालूयात. एक छोटासा कांदा मी असा उभा कट करून घेतला, आपल्याला व्यवस्थित परतू द्यायचा आहे. कांदा परतताना थोडासा हिंग घालतीये. कांदा परतत आलाय तर आता त्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो ॲड केलाय. आता मसाले ॲड करूयात. थोडीशी हळदी पावडर घेते. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्यामुळे इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय. कांदा लसूण मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. कांदा लसूण घेतलेला आहे त्यामुळे मी इथे अर्धा चमच्यालाही कमी असं गरम मसाला घेतला आहे. आता जे भरीत आपण कुस्करून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये ॲड करूया. मस्त मिक्स करून घेणार आहोत. आम्ही सिंहगडावरती गेलो होतो तेव्हा तिथे आम्ही अशाच पद्धतीचं भरीत खाल्लेलं होतं. तेव्हापासून माझ्या मनात होतं की आपण हे भरीत नक्की रेसिपीमध्ये ट्राय करू शकतो. खूप मस्त आणि भन्नाट लागतं. तुम्ही देखील आता चंपाषष्ठीसाठी दरवेळेस आपण भाजून भरीत करतो तर ह्या वेळेस अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तुम्हालाही ही भरताची रेसिपी खूप जास्त आवडणार आहे. आणि आता यामध्ये ॲड करूयात शेंगदाण्याचा कूट. गॅस बंद करूया कारण आपलं भरीत आता इकडे मस्त असं रेडी आहे. आता यावरून थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया आणि आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं हे वांग्याचं भरीत मस्त असं रेडी आहे. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर आणखी टाकूयात. तर अगदी झटपट आणि पटपट तयार होणारी आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील ह्या चंपाषष्ठीला अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करा आणि ज्यांनी कोणी आणखी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा.